तर मंडळी, हा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी अख्खे मूग घेतलेले आहे. वजनीप्रमाणे बघायला गेलं तर शंभर ग्रॅम इतके मूग आहेत. तुम्ही वाटलंच तर अख्खे मूग जागी पॉलिशवाली मूगडाळ वापरलं तरी चालेल किंवा छिलतेवाली मूगडाळ वापरलं तरी चालेल. तर आता ह्या मूग डाळीला म्हणजेच की अख्ख्या मुगाला आपल्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि धुण्या अगोदर एकदा हे अख्खे मूग निवडून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, ते तुम्हाला कळणार नाहीत, म्हणून धुण्या अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला निवडून घ्या. आता स्वच्छ एक ते दोन वेळा ह्याला धुतो आणि पाणी वेगळं करून घेतो. तर मंडळी, एक ते दोन वेळा ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी अख्खे मूग तीन ते चार लोकांसाठी पुरेसा होतो हा नाश्ता. तुमच्या घरी फॅमिली मेंबर जास्त असतील तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता या अख्ख्या मुगाची. आता तुमच्याकडे वेळ नसेल, सकाळी उठल्याबरोबर हा नाश्ता बनवायचा असेल तर ह्याला कडकडीत गरम पाण्यामध्ये जवळपास एक तीस ते चाळीस मिनिटं तरी भिजत ठेवावं लागेल. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर जवळपास तीन ते चार तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवलं तरी चालेल किंवा रात्री झोपताना रात्रभर ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल. जवळपास तीस ते पस्तीस मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचे आहेत की मूग आपले चांगले भिजले आहेत की नाहीत. तर पाहू शकता सहज हाताने तुटत आहेत, मस्तपैकी नरम पडलेले आहेत आणि टम्म फुगले सुद्धा आहेत मूग. कडकडीत गरम पाण्यामध्ये मुगाला भिजत ठेवला तर जवळपास तीस ते चाळीस मिनिटं लागतात आणि पॉलिशवाली मूग डाळ तुम्ही भिजत ठेवला तर वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ते लवकरात लवकर नरम पडतात. कोमट गरम पाणी केलात तर तासभर लागू शकतं या मुगाला भिजायला. आता या अख्ख्या मुगामधलं आपण पाणी संपूर्ण वेगळं करून टाकू. आता मुगामधून पाणी वेगळं करून झालं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. मूग भिजल्यानंतर दुपटीपेक्षा जास्त झाले आहेत म्हणून मी अर्धी वाटीच मूग घेतले आहे. तुम्ही क्वांटिटी वाढवलं की मूग जास्त प्रमाणामध्ये भिजल्यानंतर वाढतात, म्हणून थोडीशी कमीच क्वांटिटी वापरलं तर चालेल किंवा फॅमिली मेंबर किती असतील त्यानुसार तुम्ही मूग वापरू शकता. आता ज्या वाटीने मी मूग मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेत आहे. जाड रवा असेल तरी चालेल. आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये दही घेतलेली आहे. दही जास्त आंबट नाही म्हणून मी दही जास्त वापरत आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असाल तर दोन ते तीन चमचे दही वापरलं तरी चालेल किंवा दही वापरायची नसेल तर एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल, कारण की आंबूसपणा आल्यावरच नाश्त्याला चांगली चव येते. आता आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं. आता अगोदर ह्याला एक ते दोन वेळा फिरवून घेऊ, जेणेकरून ह्याच्यामधील सर्व जिन्नस बारीक वाटले जायला पाहिजे. मगच ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी वाटून मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करायचं आहे. मूग वाटून झालं की मुगाचं बॅटर मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम सरसरीत झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आणि ज्या वाटीने मी मोजून सर्व माप घेतले आहेत त्याच वाटीने पाव वाटी पाणी वापरलं आहे. जास्त पाणी वापरून ह्याला पातळ बनवू नका किंवा कमी पाणी वापरून ह्याला घट्ट बनवू नका. कमी पाणी वापरलं असेल तर थोडंसं पाणी वापरून अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आणि जास्त पातळ झालं असेल तुमचं बॅटर तर थोडंसं रवा वापरा आणि अशी योग्य कन्सिस्टन्सी बनवा. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एका बाजूने हे बॅटर चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास एक दोन ते तीन मिनटं फेटून घेतलं तरी चालेल, किंवा मिक्सरमध्येच थोडंसं मीठ टाकून याला एकाच मिनिटापर्यंत फेटून घ्या, म्हणजेच की फिरवून घ्या. चांगल्या प्रकारे बॅटर फेटलं की बॅटरमध्ये हवा भरली जाते, बॅटर एकदम हलकंफुल होतं, नाश्त्याला जाळी पडायला जास्त मदत होते. म्हणून बॅटर कधीही चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे हा नाश्ता बनवताना. असं एकाच मिनिटं फेटून झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा फक्त तेल टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे दोन मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. तेल टाकल्याने काय होणार, नाश्ता एकदम मधून सॉफ्ट होणार, म्हणजेच की एकदम नरम होणार. म्हणून अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये तेल वापरायचं आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अख्खे मूग फक्त तीस मिनिटं भिजत ठेवा आणि झटपट हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. ढोकळ्यापेक्षा जास्त नरम आणि मऊ लुसलुशीत. ढोकळ्याला भरपूर वेळ लागतो आणि जास्त पसाराही पडतो. कमी पसाऱ्यामध्ये हा झटपट नाश्ता होतो. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वच जण असा पौष्टिक नाश्ता आवडीने खातील. तर मंडळी, जवळपास मी अडीच ते तीन मिनिटं एका बाजूने या बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यामुळे मस्त हे हलकंफुल झालेलं आहे, म्हणजेच की बॅटरमध्ये चांगली हवा भरली गेली आहे. आता आपण रवा वापरला आहे तर ह्या बॅटरला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे फुगून सेट व्हायला पाहिजे. जवळपास दहा मिनिटं तरी ह्याला झाकून ठेवू. तर मंडळी, हा हाय प्रोटीन आणि healthy nasta बनवण्यासाठी चटणी पण तशी एकदम स्पायसी पाहिजे. त्यासाठी मी इथे जवळपास दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमीसुद्धा करू शकता. सोबतच तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी एक ते दीड चमचा आंबट दही घेतलेली आहे. जास्त सप्पक दही घ्यायची नाही, आंबटच दही वापरायची आहे, कारण की याची चव बॅलन्स राहणार. चटणीच्या बाइंडिंगसाठी आपल्याला एक चमचे फुटाणे आणि एक चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. तुम्ही ह्या दोन्ही जिन्नसांपैकी कोणतंही एक वापरू शकता, मग त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल तुम्हाला. चार लसणाच्या पाकळ्या, भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की ह्याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे, तुम्ही वाटलंच तर घट्टसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जसं खायला आवडतं तसं ठेवू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर बारीक शेव असतील ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरलं तर चव चांगली येते. किंवा मंडळी, आपण बेसनाचे भजे दरवेळी घरी बनवतोच तोंडी लावायला, त्याचा चुरा उरलेलाच असतो, तो आपण फेकून टाकतो. ते फेकण्यापेक्षा अशा चटणीमध्ये वापरायचं, चटणीची चव दुपटीने वाढते. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटर थिक झालेला आहे की नाही, कारण की रवा आहे, रवा भिजल्यानंतर थोडासा बॅटर घट्ट होतं. पाहू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. अर्धा ते एक चमचा पाणी लागू शकतं, पण त्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये दोन ते तीन जिन्नस वापरायचे आहेत. सर्वात अगोदर इथे मी एक लहान आकाराचा बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही वापरायचा असेल तरी चालेल, पण बटाटा जागी तुम्ही कोणतीही भाजी वापरू शकता, कांदा वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता, कोबी वापरू शकता किंवा कोणत्याही भाज्या न वापरता हा नाश्ता बनवू शकता. एक चमचा चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स नसेल तरी चालेल, पण थोडीशी टेस्ट चांगली येते. पावडर मसाले नाही वापरत आहे, पावडर मसाले वापरले की ह्याचा रंग एकदम वेगळा होणार. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकाच मिनिटापर्यंत पुन्हा फेटून घ्यायचं आहे. जितकं जास्त ह्याला फेटणार तितकाच नाश्ता एकदम मऊ लुसलुशीत होणार. शिवाय ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा एकदम कमी प्रमाणात वापरावा लागणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर जवळपास ह्या पिठाला म्हणजेच की असं बॅटर तयार करून ठेवलं की ह्याला जवळपास तीन तास तरी रेस्ट द्या, म्हणजे तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. जवळपास पन्नास ते साठ सेकंद एका बाजूने फेटून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान पाव चमचा इनो वापरायचा आहे. इनो जागी सोडा वापरलं तरी चालेल. आणखीन वरतून थोडंसं पाणी टाकायचं आहे. इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार आणि हलक्या हाताने ह्याला आता एकजीव करायचा आहे. जास्त जोरामध्ये फेटू नका, जास्त जोरामध्ये फेटलात की इनोचा ॲक्टिव्हनेस निघून जाईल. कमी प्रमाणामध्ये आपल्याला इथे इनो किंवा सोडा वापरायचा आहे, कारण की आपल्याला जास्त जाड हा नाश्ता बनवायचा नाही, पातळ थराचा नाश्ता बनवायचा आहे, म्हणून एकदम कमी प्रमाणामध्ये मी इथे इनो वापरलेला आहे. तुम्हाला जास्त जाड नाश्ता बनवायचा असेल तर जवळपास एक लहान पॅकेट तुम्ही इनो वापरू शकता. तर मंडळी, इनो चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर ही परफेक्ट तयार झालेला आहे. आता मात्र इथून आपल्याला एकदम फास्ट क्रिया करायची आहे, म्हणजेच की एकदम फटाफट हा नाश्ता बनवायचा आहे. आता इथे दोन लहान प्लेट घेतलेले आहेत आणि ह्या प्लेटच्या आतील बाजूला मी थोडंसं तेलने ग्रीस केलेलं आहे. आता याच्यावरती आपण बॅटर सोडूया आणि प्लेटमध्ये जास्त बॅटर सोडायचं नाही आणि प्लेटची रुंदीही एकदम कमी आहे, एकदम खोलगट प्लेट घेतलेली नाही. दोन्ही प्लेटमध्ये बॅटर भरून घेतो अगोदर. प्लेटमध्ये बॅटर काढून झालं की हलकंसं असं टॅप करायचं आहे. काय माहिती आहे का, खालती हवा भरली असेल तर ती निघून जायला पाहिजे. तुम्ही लाईव्ह ढोकळा पाहिला असेल गुजरातचा, एकदम पातळ ढोकळा असतो, तसाच प्रकारे हा नाश्ता आहे, पण चवीला एकदम डिफरन्स लागतो. बटाटा वापरल्यामुळे चव एकदम उत्तम येते, म्हणून बटाटा वापरा त्याच्यामध्ये. आता फटाफट ह्या नाश्त्याला आपण स्टीम करून घेऊ. आता इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं स्टँड ठेवायचं आहे आणि ह्या स्टँडमध्ये अशी ही प्लेट ठेवायची आहे. सेंटरला ठेवा आणि वाटलंच तर वरतून तुम्ही थोडीशी लाल काश्मीरी तिखट वापरू शकता. दिसायला एकदम मस्त दिसेल, नाही वापरलं तरी चालेल, फक्त थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे. असं मस्तपैकी वरतून लाल तिखट पसरवलं की झाकण लावून गॅस फास्ट करून दहा मिनिटं स्टीम द्यायचं आहे. दुसऱ्या गॅसवर मी दुसरा नाश्तासुद्धा स्टीम करून घेत आहे, तुम्हाला फक्त एक समोर दाखवत आहे. जवळपास आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे.
अरे वा, आपण पाहू शकता मंडळी काय मस्त फुगलेला आहे आणि ताटलीचा बाहेर सुद्धा आलेला नाही, एकदम काटोकाट भरलेला आहे. आता एकदा चेक करायचा आहे नाश्ता चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे की नाही. पाहू शकता बॅटर जरा सुद्धा चिटकत नाही, म्हणजे नाश्ता परफेक्ट झालेला आहे. तुम्ही वाटलंच तर इनो सोडा न वापरता सुद्धा हा नाश्ता करू शकता, पण मधून थोडासा लुसलुशीतपणा कमी होईल. आता नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे, गॅस बंद करायचा आहे आणि दुसरीकडेही तो नाश्ता तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यावर प्लेटला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. प्लेट चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याला डिमोल्ड करायचं आहे. चमच्याच्या मागच्या बाजूला थोडंसं पाणी लावायचं आहे, तेल लावू नका आणि ह्याला हळुवारपणे डिमोल्ड करून घ्या. अशी कडे ह्याची मोकळी केली की सहज हा नाश्ता डिमोल्ड होतो. तर ह्याला थोडंसं उलटून घ्यायचं आहे, थोडंसं टॅप करा. पाहू शकता मंडळी, आणि जास्त चिटकला नाही आणि मस्त असा लुसलुसीत नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही ह्याला असं सुद्धा खाऊ शकता, पण थोडंसं ह्याला चविष्ट बनवायचं आहे, म्हणजे खाताना कोरडं लागणार नाही. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला ह्याची पुढची स्टेप दाखवतो. आता इथे गॅसवर मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि ह्या पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं आहे, जास्त नाही, किंवा पाव चमचा तेल लावलं तरी चालेल किंवा बटर वापरलं तरी चालेल. तेल आणि पॅन गरम झालं की ह्याच्यावरती अशी मोहरी पसरून घ्यायची आहे. सोबतच थोडेसे तीळ, असं तीळ पसरवलं आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या. आता ह्याला हिरव्या मिरचीला थोडंसं पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा निघून जायला पाहिजे. जवळपास तीस ते चाळीस सेकंदापर्यंत ह्याला असं परतून घ्या. मिरचीला परतून झालं की ह्याच्यावरती असा नाश्ता ठेवायचा आहे आणि हाताने दाब देत आपल्याला ह्याला थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जवळपास एकाच मिनिटापर्यंत एका बाजूने परतून घ्यायचा आहे. मग दुसऱ्या बाजूने सुद्धा जवळपास चाळीस ते पन्नास सेकंद परतून घ्यायचा आहे. थोडासा कुरकुरीतपणा आला की नाश्ता एकदम खाण्यासाठी चविष्ट लागतो. तर मंडळी, दोन्ही बाजूने मी जवळपास दीड ते दोन मिनिटं ह्याला परतून घेतलेला आहे आणि मस्त असा थोडासा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता ह्या नाश्त्याला मी बाजूला काढून घेतो आणि अशाच पद्धतीने दुसरा नाश्ता सुद्धा फ्राय करून घेतो. तर मंडळी, हिरव्या मुगाचा हाय प्रोटीन जबरदस्त टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. आता याला पिझ्झाप्रमाणे चार भाग करून घेऊया. पिझ्झा कटरही वापरू शकता किंवा चाकूने सुद्धा ह्याला कापून घ्या. बाहेरून मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम सॉफ्ट झालेला आहे. असे मस्त लहान लहान तिरकोणी काप कापून झालं की ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो मी. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा नाश्ता वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होतो. अख्ख्या मुगामध्ये एक बटाटा वापरा, एकदम मऊ लुसलुशीत होतो. पाहू शकता एकदम मऊ झालेला आहे. एखाद्या इडलीप्रमाणे, मी तर म्हणेल इडलीपेक्षा पण एकदम सॉफ्ट झालेला आहे. एकदा हा नाश्ता बनवा, बाहेरून कुरकुरीत आणि मधून मस्त लुसलुशीत. पाहू शकता ह्याला जाळी काय मस्त पडलेली आहे आणि एकदम नरम झालेला आहे. तर मंडळी, हा हाय प्रोटीन नाश्ता कसा वाटला तुम्हाला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.